Career Orbit अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मी डॉक्टर गणेश शिंदे. आज आपल्यासमोर एक महत्त्वाचा व्हिडिओ आणला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या पदभरती संदर्भातल्या भरती संदर्भामध्ये फॉर्म भरण्याची तारीख आज 15 डिसेंबरपासून सुरू झालेली आहे आणि फॉर्म भरत असताना आपल्यापैकी सामान्यतः सर्वांच्या काही चुका असतात. त्यातली एक महत्त्वाची चूक म्हणजे आपण अर्धवट डॉक्युमेंट घेऊन फॉर्म भरायला बसतो आणि फॉर्म भरत असताना आपल्याला 2 ते 3 दिवस लागतात. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, टेलिग्राम चॅनल हे जॉईन करायचं आहे आणि ह्या माध्यमातून आपल्याला फॉर्म कसा भरायचा या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ आपण बघणार आहात. आता आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, ज्यावेळेस आपण फॉर्म भरायला सुरू करू त्यावेळेस मुंबई उच्च न्यायालयाच्या वेबसाईटवरती BHC recruitment असं तुम्ही टाकल्यानंतर तुम्हाला हा व्ह्यू तुमच्यासमोर दिसेल आणि ह्या व्ह्यूमध्ये तुम्हाला तिन्ही स्टेनोग्राफर हायर ग्रेड असेल, यामध्ये स्टेनोग्राफर हायर ग्रेड असेल, स्टेनोग्राफर लोअर ग्रेड असेल, त्यानंतर क्लर्क पोस्ट ऑफ क्लर्कची असेल, त्यानंतर कार ड्रायव्हर असेल आणि शिपाई, हमाल आणि फराश या तिन्ही संदर्भामधले फॉर्म हे उपलब्ध झालेले आहे. आणि हे फॉर्म भरत असताना आपल्याला डॉक्युमेंट कोणते लागतील हे सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे. डॉक्युमेंटला आपल्याला सुरक्षित करायचं आहे, त्या डॉक्युमेंटला घेऊन बसायचं आहे आणि मुख्य प्रयत्न करायचा की आपण फॉर्म जे केंद्र आहे या केंद्राच्या माध्यमातून भरण्याचा प्रयत्न करायचा अथवा आपण स्वतःही भरत असाल तर आपल्याला या गोष्टींना फॉलो करायचं आहे. ओके, मुंबई उच्च न्यायालयाच्या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे आणि ह्या वेबसाईटला जाऊन आपल्याला हा फॉर्म फिलअप करायला सुरुवात करायची आहे. तत्पूर्वी सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब काय, तुम्हाला करिअर ऑर्बिट अकॅडमीचं प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर हा व्ह्यू दिसेल. या व्ह्यूवरनं Career Orbit Academy ही आपल्याला डाउनलोड करायची आहे. ही डाउनलोड करून आपल्याला आपल्या हायकोर्टच्या संदर्भातले जे कोर्सेस आहे, स्टेनोचे असेल, क्लर्कवरती असेल, शिपाई असेल, यांच्या संदर्भातल्या लेखी परीक्षांचं आपल्याला या ठिकाणी बॅचेस हे आपल्याला उपलब्ध होणार आहेत. यासोबत आपलं जे यूट्यूब चॅनल आहे या यूट्यूब चॅनलला सुद्धा आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करायचं आहे. ओके, यासोबतच आपल्याला जो फॉर्म भरणार असणार आपण, हा फॉर्म भरत असताना आपल्याला काही इन्स्ट्रक्शन या हायकोर्टच्या माध्यमातून आलेले आहेत. हायकोर्टच्या माध्यमातून इन्स्ट्रक्शन जे दिले गेलेत त्या इन्स्ट्रक्शननुसार आपल्याला सर्वप्रथम जे आपण काम केले जाणार आहे तो म्हणजे आपल्याला परीक्षा शुल्क हे सर्वप्रथम भरून घेतले जाणार आहेत. आणि परीक्षा शुल्क भरत असताना तुम्हाला लास्ट टाइम पण म्हणलोय की SBI collect user मॅन्युअलच्या माध्यमातून या गेटवेच्या माध्यमातून आपल्याला परीक्षा शुल्क जे आहेत 1000 रुपये हे आपल्याला फिलअप हे करायचे आहेत. ओके, यासोबत आपल्याला सगळ्यात महत्त्वपूर्ण काय आहे, या संदर्भातले इन्स्ट्रक्शन जवळपास 13 इन्स्ट्रक्शन आपल्याला दिले गेलेले आहेत आणि या इन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून आपण हे फॉर्म हा फिलअप करणार आहोत. ओके, हा करत असताना सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपला जो फोटोग्राफ आहे तो 40 KB जे आहेत या 40 KBच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे आणि JPG आणि JPEG च्या फॉर्मॅटमध्ये त्याला अपलोड करायचा आहे. आपला फोटो आणि आपली साईन हा सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. यासोबत आपल्याला या ठिकाणी आपला कॉमा डॅश वगैरे जो आहे त्याचा उपयोग यामध्ये फॉर्ममध्ये करायचा नाही आहे, हे आपलं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपला मोबाईल नंबर जो ॲक्टिव्ह आहे तोच मोबाईल नंबर इथं आपल्याला सांगायचा आहे आणि अपलोड करत असताना 0 पासनं सुरुवात करायची नाही आहे. आपला जो नंबर आहे तेवढाच नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. या व्यतिरिक्त कॅटेगरी आणि एंटर कास्ट ही टेक्स्ट बॉक्समध्ये आपल्याला मेन्शन केलेलं आहे, त्यानुसारच जायचं आहे. त्या व्यतिरिक्त आपल्याला कुठे जायचं नाही आहे. आणि आधार क्रमांक जो आहे आपला ॲक्युरेट असावा. या आधार क्रमांकाचा उपयोग फॉर्म भरत असताना करायचा आहे. हा आधार कार्ड कंपल्सरी नसला तरी प्रेफरन्स हा आधार कार्डला दिला जातो, त्यामुळे आधार कार्ड आपल्यासोबत ठेवायचा आहे. सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब यामध्ये आपल्याला दिसून येईल. यामध्ये महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणकोणते आहेत? यामध्ये चारित्र्य प्रमाणपत्र हे आपल्याला हवं आहे. चारित्र्य प्रमाणपत्र आहे, पण चारित्र्य प्रमाणपत्र घेत असताना लक्षात ठेवा, 8 तारखेला 8 डिसेंबरला हायकोर्टची ॲडव्हर्टाईज आलेली आहे, म्हणजे आपल्याला 9 तारखेनंतरचं चारित्र्य प्रमाणपत्र हे आपल्याला घ्यायचं आहे. त्यामुळे 9 डिसेंबर 2025 नंतरचं चारित्र्य प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. नाहीतर मागच्या एक्झामला चारित्र्य प्रमाणपत्र जे काढलंय तेच प्रमाणपत्र आपण लावायचं अजिबात नाही. नवीन प्रमाणपत्र काढून घ्यायचं आहे आणि ते आपल्यासोबत ठेवायचं आहे. यानंतर आधार कार्ड महत्त्वाचं आहे. आधार कार्ड, त्याचा ॲड्रेस, त्याचबरोबर आपलं नाव हे आधार कार्डच्या माध्यमातून असणारे त्याचा आधार कार्ड क्रमांक महत्त्वाचा आहे. तुमचा जीमेल ID जो आहे तो महत्त्वाचा आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क सगळ्यात अगोदर भरणं आहे. त्यानंतर पात्रता ह्या तुमच्या पूर्ण असाव्या हे इथं कंपल्सरी सांगितलं आहे. यामध्ये आपण स्टेनो असेल तर तुमची स्पीड असेल, यासोबतच तुम्हाला 7वीपासनं तर पदवीपर्यंत जे तुमचे प्रमाणपत्र आहे ते आपल्याला आवश्यक आहे. त्यामुळे 7वीपासनं जे शिपाई असेल, फराश असेल यांच्यासाठी 7वी ही पात्रता आहे. त्यामुळे 7वीपासून तुमच्या ग्रॅज्युएशनपर्यंतचे सगळे डॉक्युमेंट ह्या चारही पदासाठी आपल्याकडे असणं गरजेचं आहे. प्रत्येक पदासाठीची पात्रता, शैक्षणिक पात्रता वेगळी आहे. फक्त मी सांगताना सांगतोय की 7वीपासनं जे शिपाई चालक शिपाईसाठी जात आहे किंवा जे व्यक्ती फराशसाठी जात आहे यांच्यासाठी पात्रता 7वी आहे. पण तुम्ही क्लर्कसाठी जात असाल तर तुमची ग्रॅज्युएशन ही तिथलची पात्रता असणार आहे. त्यामुळे त्यानुसार तुमची पात्रतेनुसार तुमचे डॉक्युमेंट हे पूर्ण असणं गरजेचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर फोटो आणि सही ही तुमची स्कॅन करून तुम्हाला ठेवायची आहे. फोटो आणि सही 40 KBच्या आतमध्ये असावी, नाहीतर 40 KBपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला वेळेवरती त्याला कमी जास्त ॲडजस्ट करणं यामध्ये गोंधळ होऊ शकतो आणि त्याला लेट होऊ शकतो. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे आणि फॉर्म भरत असताना त्याची काळजी घेऊन तो फॉर्म सुव्यवस्थित पद्धतीने आपल्याला फिलअप करायचा आहे. ओके, यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची बाब असणार आहे, हायकोर्टच्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्ही रजिस्ट्रेशन ज्या पदासाठी फॉर्म भरायचा आहे त्याचा फॉर्म भरत असताना तुम्हाला मुंबई, नागपूर आणि औरंगाबाद तीनपैकी एकाचीच निवड फॉर्म भरताना करायची आहे. तिन्हीची निवड करता येत नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. त्यासोबत फॉर्म भरत असताना तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन नंतर रजिस्ट्रेशन ID generate होतो आणि रजिस्ट्रेशन ID झाल्यानंतर तुम्हाला फॉर्म फिलअप करायला सुरुवात ही करायची आहे. ओके, या संदर्भामध्ये तुम्हाला होमवरती गेल्यानंतर registration form, your registration ID आणि प्रिंट अप्लिकेशन जी आहे ती या ठिकाणी क्रिएट केली जाणार आहे. त्यामुळे यावरती तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला फॉर्म फिलअप करायचा आहे. या संदर्भातले जी हायकोर्टच्या पदभरती संदर्भामध्ये लेखी परीक्षेमध्ये जी बुकलिस्ट हवी आहे, जे प्रश्न हवेत, याचा अभ्यास करत असताना काय काय हवंय या संदर्भामध्ये Career Orbit Academyच्या माध्यमातून आपल्याला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅचेस या उपलब्ध या केल्या जाणार आहेत. यामुळे लवकरच आपल्याला जेवढं लवकर शक्य आहे तेवढं लवकर Career Orbit Academyचं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि बॅचेस या जॉईन करायच्या आहेत. Thank you.